सोलापुरातील मराठा वस्ती येथील शिवगंगा नवरात्र महोत्सव तरुण मंडळ ट्रस्टच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता.
मराठा वस्ती येथील शिवगंगा नवरात्र महोत्सव तरुण मंडळ ट्रस्टच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ डॉक्टर राजेंद्र घुली यांच्या अध्यक्षतेखाली आणि डॉक्टर किरण विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी दहावी आणि बारावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला मंडळाचे अध्यक्ष अप्पासाहेब लक्षेट्टी, राजकुमार कणके, गंगाधर बिराजदार, रमेश वर्देकर, चन्नबसप्पा हुणसीमरत, संदीप वेताळ यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवाजी लवटे, सिद्धाराम धुळे, राजकुमार रिक्के, इरण्णा स्वामी, कुमारस्वामी आदींनी परिश्रम घेतले. या प्रसंगी पालक, विद्यार्थी, मंदिराचे सद्भक्त उपस्थित होते. एकूण एकशे वीस विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला.